नमस्कार, आपण पाहतात धाडस मराठी न्यूज. आजची मोठी बातमी आहे यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातून. उमरखेडमध्ये प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीला शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केला आहे. बेलखेड आणि आमला शेत शिवारात मोजणीसाठी आलेल्या शेतकऱ्यांना शेतकरी यांनी रोखले. शक्तीपीठ महामार्ग कायमचा रद्द करा अशी ठाम मागणी करत शेतकऱ्यांनी कोणत्याही परिस्थितीत मोजणी होऊ देणार नाही अशी भूमिका घेतली. परिस्थिती तणावपूर्ण झाल्यानंतर पोलिसांना पाचारण करण्यात आले. विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन उपविभागीय अधिकारी कार्यालयात आणले. मोजणी हा आमचा कायदेशीर अधिकार असल्याचे प्रशासनाने सांगत तुम्हाला मान्य नसेल तर न्यायालयात दाद मागू शकता असा सल्ला देण्यात आला. वर्धा ते सिंधुदुर्ग जोडणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीचे काम जिल्ह्यात सुरू असून सोमवारी नऊ फेब्रुवारी रोजी उमरखेड तालुक्यातील बेलखेड व आमला परिसरात विविध विभागाचे अधिकारी मोजणीसाठी दाखल झाले होते. मात्र शेतकऱ्यांनी तीव्र विरोध नोंदवला. महामार्गामुळे आमचा उदरनिर्वाह उद्ध्वस्त होईल, जमीन देणार नाही, विरोध कायम राहील असे शेतकऱ्यांनी स्पष्ट केले. शासनाकडून रेडी रेकनरच्या पाचपट मोबदला तसेच विहीर, कुंपण, घर, झाडाचेही सर्वेक्षण करून भरपाई देण्याचे आश्वासन प्रशासनाने दिले. तरीही शेतकरी आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. यापूर्वी मोजणीला विरोध झाल्याची माहिती समोर आली. शेतकऱ्यांनी नोटीस न स्वीकारल्याचे सांगितले. अटक करून गुन्हे दाखल करण्याची दडपशाही केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. या प्रकरणामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. प्रशासन आणि शेतकरी यांच्यातील संघर्ष तीव्र झाला होता. धाडस मराठी न्यूज, उमरखेड.